हॅलो फ्रेंड्स, तर आता वाजलेले आहेत रात्रीचे 8 आणि तयार होऊन तुम्ही विचार करत असाल की मी कुठे जात आहे. तर आज आहे बर्थडे पार्टी, तर बर्थडे पार्टीसाठी जात आहे. तर मिस्टरांच्या मुली, सॉरी, माझ्या मिस्टरांचे फ्रेंड आहे, त्यांच्या मुलीचा बर्थडे आहे. तर आता त्यांची फॅमिली येत आहे आम्हाला घ्यायसाठी, म्हणजे त्यांच्याच कारने आम्ही जात आहोत. असं छोटीशीच पार्टी आहे फ्रेंड फ्रेंडचीच. तर चला, मी तयार झालेले आहे, तर रेडी झालेली आहे मी. करू का लाईट बंद?
हो, मी कोणाची वाट पाहत आहे. चाबी घेतली?
Where is my shoes you?
ते इथे.
This is my shoes.
इथे आहे, इथे शूज.
माझे नाही काढून दिले का ग?
Shoes.
चलो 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 चला.
Yeah. Yeah.
Come you.
Wait, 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 wait. Let the lift came and then it will open.
Me, Mummy and Himanshi have the same types of shoes.
Come, come inside. Go inside. Here we go. Here we go.
म्हणजे
ते इथे चलणार आहे का?
कुठे? तर आम्ही खाली उतरलेलो आहोत आणि हे आहे पुढे गार्डन. त्यांचे फ्रेंड येत आहेत फॅमिलीसोबत. तर फ्रेंड्स, गाडी आलेली आहे आणि आता आम्ही जात आहोत. Hello, happy birthday, happy birthday to you, happy birthday.
Happy birthday. Happy birthday.
आप इधर ही हाँ हाँ, ओपन करो बेटा.
मैं साइकिल से बैठी थी.
अपना चिंकू
क्या कर रहा हूँ?
झालाच आहे जवळपास.
या.
चीज बॉल में चीज बनता है.
व्हिडिओ.
<laughs> येस, चीज वन में चीज बनता है.
फूडलैंड मतलब क्या बोल?
बघ,
वो छोटी सी लड़की भी नहीं
अरे हो ना भाई, उधर ही आ रहा है.
आ रहा है, आ रहा है, आ रहा है.
कोई नहीं करता ऐसा.
उठला.
रास्ते पे खड़ा हो जाएगा, वो जाने नहीं दे रहा है.
फूडलैंड में कोई नहीं जा रहा डैडी, देखो
देखो, अगर नहीं पसंद आया ना, वापस चले चलेंगे, कोई जबरदस्त थोड़ी है.
वो जीपीएस में लोग गए हैं लगे थे, है ना?
नहीं देखो, झूला है वहाँ.
भरता पुरणपोळी.
डैडी, डैडी,
हां हां हां. Yes yes. तर फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहोत फूडलँडमध्ये आणि खरंच खूप छान आहे. आता बघूया इथलं जेवण कसं आहे, तुम्हाला सांगेल.
लेफ्ट में खिले बीच में लाओ.
टोंग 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 टोंग, जादू आ जाएगा. आ गया जी, आ गया.
मी कौन है?
Thank you. Cool.
मस्त है केक.
That's really nice.
Candle candle है.
तर फ्रेंड्स, आता केक कटिंग करणार आहे. खूप छानसा असा केक आहे आणि इथे ना हॅपी बर्थडेचं सॉन्ग पण लावलेलं होतं, पण कसं ना मी सर्व ते म्यूट केलेलं, कॉपीराईट क्लेम येईल म्हणून. तर मुलं मस्त एन्जॉय करत होते आणि बर्थडे म्हटलं तर केक खाण्याची मज्जाच असते मुलांची. या फूडलँडमध्ये बरेचसे लोक बर्थडे सेलिब्रेट करायसाठी आलेले आहेत. अरे, ये छोटा सा बच्चा कौन है?
आ रही हूँ मैं जा रहा हूँ केक खाने. मैं भी आ रही हूँ.
तर फ्रेंड्स, या केक खायसाठी खूप टेस्टी असा केक आहे हा.
पूछता हूँ चिकन पटियाला क्या होता है, ये नहीं पता.
तर फ्रेंड्स, जे आम्ही स्टार्टर ऑर्डर केलेलं होतं ते आलेलं आहे. तर इथे मंचुरियन ऑर्डर केलेलं आहे आणि नूडल्स, जे की मुलांना खूप जास्त आवडतं. सोबतच मसाला पापडसुद्धा ऑर्डर केलेला होता. तर हे बघा, मस्त असे मंचुरियन आहे. तर फूडलँडमधला मंचुरियनचा टेस्ट कसा आहे मी तुम्हाला सांगते. आणि इथे सर्व केलेलं आहे नूडल्स.
तर फ्रेंड्स, सगळेजण स्टार्टर एन्जॉय करत आहे आणि आता मी पण एन्जॉय करते स्टार्टर. तर तुम्हाला सांगते की कसं आहे मंचुरियन आणि नूडल्स. तर हे खूप सॉफ्ट सॉफ्ट आहेत. तर आपण याचा टेस्ट बघूया की कसं आहे. तर फ्रेंड्स, खरंच इथलं ना मंचुरियन आणि नूडल्स मला खूप आवडले. त्यानंतर इथे चिकन चपाती आणि बिर्याणी पण ऑर्डर केलेली होती, साधा राईस पण ऑर्डर केलेला होता. तर चिकन तेवढी मला टेस्टी नाही वाटले फ्रेंड्स. तर फ्रेंड्स, जेवण झालं आता आमचं, थंडी थंडी हवा आहे. तर फ्रेंड्स, आम्ही जात आहोत घरी.
आणि अंकल देखो दिल्ली दरबार में कितना रश है.
किधर?
ये साइड वाले, मतलब जिसका खाना टेस्टी होता है ना वही भीड़ रहती है.
वहाँ पे लोग.
केफ कॉफी भैरन.
बंद हो गया?
अब अपन सेकंड वाइफ में जाएंगे, जब सेकंड वाइफ मिल जाएगी तब.
Bye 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 Chhotu, bye bye Chhotu. दूसरी नहीं बनना मुझे.
Jackie Chan.
Jackie Chan भी नहीं बनना मुझे.
Ip Man.
Ip Man भी नहीं बनना मुझे. जो भी है.
ते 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 लावते रे, ते लावते, ते ते बघ रे किती हुशार आहे ग माझी अंश.
हां हां हां, ते लावतो. ओपन कर, ओपन करा.
सगळ्यांचे शूज ठेवून देते ग बाबले.
हां, मी काढतो. हां,
मम्मा, हे माझे पण ठेवून दे ग.
थांब थांब, माझे माझे.
अरे मला वाटलं तू ठेवशील.
नाही, मी ठेवतो, मी ठेवतो.
मी वाटलं ओपन करायला.
थांब थांब, मम्मी मम्मी.
<laughs>
Thank you.
Thank you की तित्यू.
Thank you Vanshu. किती हुशार आहे ग बाई.
चल.
चल मग.
भैया.
ए पण आपण इवाचे नाही काढले शूज.
चला चला.
अय्या भैया.
आपण घरी जाऊया.
तर फ्रेंड्स, आता जस्ट घरी आलेलो आम्ही आणि छान अशी पार्टी झाली छोटीशी. मुलांनी पण खूप एन्जॉय केला. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करते. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.